लोणचं कोणाला आवडत नाही असं होतच नाही, पण लोणचं घरी करायचं म्हटलं ना की खूप असं वाटतं, बापरे एवढा आटापिटा नकोच करायला, चक्क विकतची बाटली आणली मार्केटमधून की खायला. पण घरी लोणचं केलेल्याची चवच न्यारी आणि ते जर इन्स्टंट असेल तर. तर चला आज आपण इन्स्टंट लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दहा ते बारा लिंबं घेतलेली आहेत. अशी छान रसरशीत ही लिंबं घ्यायची आपण. आणि सध्या तर लिंबाचा खूप मोसम आहे, मार्केटमध्ये तुम्हाला भरपूर आणि स्वस्त लिंबं मिळतील. तर अशी मी दहा ते बारा लिंबं घेतली तर त्याच्या पातळ पातळ अशा या स्लाईस करून घ्यायच्यात आपल्याला. आणि स्लाईस करायला फार काही वेळ लागत नाही. आणि त्यातल्या बिया ज्या असतील तर जेवढ्या बिया आपल्या शक्यतो काढता येतील त्या काढून घ्यायच्या, म्हणजे जर ती बी आपल्या तोंडात आली तर कडसर लागणार नाही. तर शक्यतो ह्या बिया मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि याचं आपल्याला लोणचं करायचं आहे. या ज्या सगळ्या आपल्या स्लाईस तुम्ही बघू शकता की सगळ्या स्लाईस मी करून घेतल्यात आणि या आता आपल्याला बिया काढून शिजवायच्या आहेत. हे लिंबाचं लोणचं करायला फार वेळ लागत नाही. आता हे सगळं स्लाईस आपण केल्या डब्यात आणि ते ठेवणार आहोत आपण कुकरमध्ये. कुकरमध्ये डबा ठेवलेला आहे, खाली एक स्टँड ठेवले, त्याच्यावर झाकण ठेवून हे आपण जवळपास दोन ते तीन शिट्ट्या होत तर आपल्याला हे शिजवायचे. कारण काय होतं, जेव्हा आपण लवकर जर शिट्टी व्हायच्या आधीच आपण जर काढलं तर नंतर तेव्हा शिजल्यासारखं वाटतं. पण हे लक्षात घ्या की जेव्हा पाकात टाकतो आपण तेव्हा त्याचं ते वातडपणा सालीचा फार लागतो. त्यामुळे शक्यतो तीन शिट्ट्या होऊ द्याव्या की जेणेकरून ते लिंब अगदी मऊ होतील आणि पाकामध्ये छान मुरतील. आणि आता मी काय करते की थोडंसं एक चाळणीतनं काढून घेते का तर साखरमध्ये टाकल्यावर ते पाणी जास्त सुटू नये, पटकन त्या साखरेचा पाक व्हावा आणि आंबटपणा पण थोडासा कमी होतो आणि साखरेचं प्रमाण पण आपल्याला कमी लागतं. तर इथे मी दहा ते बारा लिंबासाठी दीड वाटी साखर घेते. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आमच्या घरी खूप गोड लोणचं लागतं, आंबटपणा अजिबात चालत नाही जास्त, त्यामुळे मी दीड वाटी साखर घेतली आहे. आणि हे जे पाणी काढून टाकलं होतं आपण ते सगळ्या शिजलेल्या फोडी या साखरमध्ये टाकतोय. करायला अतिशय सोपं आहे, बिघडायचं तर कामच नाही आणि टिकतं. इन्स्टंट असल्यामुळे लगेच पाहुणे जर येणार असतील तर तुम्ही हे करून पटकनी पानामध्ये डावीबाजू सजवू शकता. तर त्यामुळे असं हे लोणचं करायला सोपं. तर आता ही साखर आपण टाकून एक पाक होऊ द्यायचा आहे. हा पाक व्हायला थोडासा एक पंधरा ते वीस मिनटं लागतात, जास्त आच पण मोठी नाही ठेवायची आपल्याला. तुम्ही बघू शकता हळूहळू हा पाक घट्ट होतोय, अगदी चिकटपणा याला आला पाहिजे आणि सगळी साखर याच्यामध्ये मुरली पाहिजे. तर तेवढं मंद आचेवर हे आपण आता शिजवत राहायचे.
याच्यात तो जो आंबटपणा, त्याच्यात आपण मसाला टाकल्यानंतर ती जी चव आहे ना अतिशय भन्नाट लागते आणि गोड असल्यामुळे मुलांना पण हे आवडतं. तर आता तुम्ही बघू शकता हे सगळं छानपैकी पाणी त्याच्यातलं रस जो आहे तो सगळा साखरेमध्ये मुरलेला आहे आणि छान घट्टपणा याला आलेला आहे. आता मी हे बाऊलमध्ये काढून घेते, थोडंसं गार होऊ द्यायचे आपल्याला. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. समजा आपल्याकडे मसाला तयार करायला वेळ नसेल तर बाजारातला इन्स्टंट मसाला आणूनसुद्धा लोणच्याचा मसाला मिळतो, तो टाकायचा की झटपट लोणचं तयार. पण घरी केलेल्या मसाल्याची आणखीन चव न्यारी, म्हणून मी हा घरी मसाला करून तुम्हाला दाखवते. येथे मी मोहरीची डाळ घेतली आहे, ती फक्त गरम केली, भाजायची नाही आपल्याला, फक्त त्यातला जो एक ओलसरपणा निघावा म्हणून ती थोडीशी गरम करून घेतलेली आहे. आणि त्याचप्रमाणे एक चमचाभर जिरे घेतले, जिरे पण मी थोडेसे गरम करून घेणार आहे. आणि त्याच्यातच आपण टाकतोय मेथ्या. मेथ्यामुळे लोणच्याची चव छानच वाढते, माहीतच आहे आपल्याला, कारण मेथ्याशिवाय कुठलंही लोणचं नाहीच. ह्या मेथ्या थोड्याशा एक दोन थेंब तेलाचे टाकून आपण लालसर करून घेणार आहोत, की जेणेकरून त्याचा कडवटपणा जो असतो ना तो त्याच्यात उतरणार नाही आहे. तर थोड्याशा तेलामध्ये हे अगदी अशी लालसर मस्तपैकी खमंग वास येऊपर्यंत हे मस्त परतून घ्यायच्यात आणि छान खमंग असा लाल वास आला की मोहरीची डाळ, जिरे आणि ह्या मेथ्या हे आपण छान जाडसर भरडून घ्यायच्यात. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवले. मी इथं सरसोचं तेल घेतले, तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. सरसोच्या तेलामुळे मग असा छान असा नाकात झिंझिणा येईल असा वास येतो. पण आता बरेच जणांना सरसोचं तेल आवडत नाही, म्हणून आपण जे आपण रोजच्या वापरातलं आहे ते तेल वापरू शकता. आता या लिंबामध्ये आपण तिखट टाकतो. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे मी दोन मोठे चमचे टाकलेले आहे. आणि नंतर आपण टाकतोय मीठ. तर हे मीठ तुम्ही साधं पण टाकू शकता किंवा शेंदे लोण टाका. इथे मी शेंदे लोण टाकलेलं आहे. मिठाला काही प्रॉब्लेम नाही, कुठलंही मीठ टाकलं तरी चालतं. आणि आपण जो हा मसाला मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे, आपल्या मिक्सर किंवा खलबत्त्यामध्ये असा जाडसर भरडून घेतलेला आहे, तो मिक्सरमधनं सुद्धा काढू शकता. तो मसाला टाकला आहे. एक अर्धा चमचा आपला हळद हवी आपल्याला. हळदी हे जंतुनाशक आहे आणि लोणचं टिकतं स्वतः, तर हळद ही लोणच्याला हवीच. आणि चवीला एक अर्धा चमचा हिंग. हे सगळा मसाला आपण याच्यात टाकला आहे. आणि जो तेल गरम केलं होतं ते गार करायचं आणि हे तेल याच्यात ओतायचं. कालवलं की झालं आपलं इन्स्टंट मस्त खमंग छान तोंडाला पाणी सुटेल असं लोणचं. बघा छान असं हिंगाचा वास आहे.
साखरेचा गोडपणा आहे, लिंबाचा आंबटपणा आहे, तिखट टाकलेलं आहे, असं खट्टा मिठ्ठा आ हा हा. तुम्ही स्वतः करा म्हणजे तुम्हाला वाटेल की हा किती लोणचं झटपट आणि खूप चविष्ट असं हे लोणचं होतं आणि आपली पानाची डावी बाजू पटकनी सजल्या जाते. हे लोणचं तुम्ही पोळी, पराठा, ब्रेडला लावूनसुद्धा हे लोणचं खूप छान लागतं. असं हे व्हिटॅमिन सी युक्त लोणचं करा आणि कमेंट द्यायला विसरू नका.